नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा योद्धा, मराठा आंदोलक manoj jarange patil येत्या 29 ऑगस्टला मुंबईत येत आहेत. ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण पाहिजे, त्यांची प्रमुख मागणी आहे. त्यासाठी गेली 2 वर्षे ते आंदोलन करतायत. आतापर्यंत त्यांचं आंदोलन हे त्यांच्या गावी म्हणजे आंतरवली सराटी मराठवाड्यात तिथे सुरू व्हायचं. त्यामुळे म्हणजे मंत्रालयाला किंवा मुंबईला डायरेक्ट अशी झळ पोचत नव्हती, फक्त टेन्शन असायचं. आणि मधल्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. एकनाथ शिंदे आणि manoj jarange patil, म्हणजे शिंदे यांच्या कार्यकाळात आंदोलन सराटीत असलं तरी शिंदे थेट हालचालीवर लक्ष ठेवून होते. म्हणजे त्यांचे मंत्री जरांगेंना भेटायचे, त्यांची चर्चा करायचे. एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळातच सरकारने समिती नेमली, शिंदे समिती वगैरे. त्या शिंदे समितीने आपलं काम बरंचसं पूर्ण करत आणलं आहे. म्हणजे मराठा कुणबीच्या 58 लाख नोंदी सापडल्या आहेत असं जरांगे पाटील म्हणतात. त्याचा अहवालही सरकारकडे आहे म्हणतात. आणि म्हणून त्यांचं म्हणणं आहे की बा नोंदी सापडल्या आहेत तर तुम्ही आम्हाला देऊन टाका लगेच आरक्षण. मराठ्यांना कुणब्यांचा म्हणजे ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळालं पाहिजे, ही जरांगे पाटलाची प्रमुख मागणी आहे. आणि ते ओबीसी कोट्यातून पाहिजे. आता ओबीसी कोट्यात मिळणार म्हणजे ओबीसी, त्यामुळे म्हणजे ओबीसी ही सुद्धा मोठी वोट बँक आहे, तशी मराठा वोट बँक आहे. त्यामुळे हा नाजूक विषय आहे. त्यामुळे म्हणजे तिढा जो आहे, पण यावेळेला ते घ्यायचंच अधिवेशन, घ्यायचंच आरक्षण या हिशोबाने जरांगे निघाले आहेत, निघणार आहेत. म्हणजे गेल्या वेळा म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्या काळात शिंदे मुंबईकडे निघाले होते, असेच निघाले होते जसे आता निघणार आहेत. पण एकनाथ शिंदे त्यांना वाशीजवळ त्यांचं स्वागत केलं, त्यांना गुढी गुलाबीने परत पाठवलं. आणि त्यांनी काय काय तुमच्या मागण्या मान्य करतो, त्यांनी काही कागदही दिला. पण नंतर तो कागद आंतरवली सराटीत आल्यावर जरांगेंना लक्षात आलं की काय आपल्याला काहीच मिळालं नाही.
आपण रिकामे आलोय परत. त्यामुळे जरांगे सध्या अलर्ट आहेत आणि गुलाब उधळल्याशिवाय मुंबईतून उठायचं नाही असं त्यांनी वारंवार जाहीर करतायत. ते आज हिंगोलीत होते जरांगे, फिरतायत ते पूर्ण महाराष्ट्रभर. आणि त्यांचं म्हणणं आहे आम्ही कुठल्याही परिस्थितीत ते आरक्षण घेऊनच, ओबीसी कोट्यातून आरक्षण घेऊनच परत, त्याशिवाय उठणार नाही. 27 तारखेला ते त्यांच्या सहकार्यांसह, समर्थकांसह, हजारो समर्थकांसह, त्याचं म्हणणं आहे हजारो लाखो सोबत येणार आहेत. पण प्रॉब्लेम हा आहे की इतके लोक जर मुंबईत आले तर मुंबईची आधीच कोंडी आहे, वाहतूक कोंडी आहे, फलाना कोंडी आहे, सर्व सर्व कोंडीच कोंडी आहे. मुंबईत जागा आहे कुठं? मैदान आहेत, पण बाकी व्यवस्था. त्यामुळे मुंबईत अभूतपूर्व परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणजे प्रॉब्लेम आहे तो आहे, पण जरांगे म्हणतात की आम्ही उठणार नाही तिथून. त्यामुळे आता टेन्शन पोलिसांना आहे. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मागे हा प्रश्न विचारला होता काही दिवसापूर्वी की बाबा हे येत आहेत कसं, त्यावेळेला फडणवीस म्हणाले होते की पोलीस बघून घेतील, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न आहे तो. पण खरंच लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न आहे का की देवेंद्र बोलायचं म्हणून देवेंद्रची फडणवीसांची काही स्ट्रॅटेजी असेल, त्यांना या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात येत नसेल अशातला भाग नाही. चाणक्य आहेत. प्रॉब्लेम हा आहे की एरवी आले असते काही प्रॉब्लेम नसतं, यावेळेला गणपती आहे आणि जरांगे यांचं रणनीती पहा तुम्ही, बरोबर त्यांनी गणपतीचा मुहूर्त पकडला. गणेश उत्सवाच्या काळात ते मुंबईत येत आहेत आणि मुंबईत गणपती म्हणजे धुमधाम असते, त्यात पुन्हा पोलिसांना आधीच टेन्शन असते, त्यात हे नवं टेन्शन. त्यात जरांगे पाटील म्हटलं की आमच्या माणसाला एकाला हात लावाल तर तुम्ही खबरदार. तर जरांगे म्हणजे जरांगेच्या अंगात 100 हत्तीचं बळ आलेलं आहे. त्यांचे पाठीराखे कोण, त्यांचं म्हणजे गॉडफादर कोण, आता हा प्रश्न नव्याने चर्चेत येतोय की जरांगेंना एवढी खरंच समाजाची पाठिंबा आहे का, आणि असेल तर मग फडणवीसांना घाम फुटू शकतो.
गणपतीमध्ये पोलिसांना बंदोबस्त वगैरे वगैरे पुष्कळ भानगडी असतात. गणपती पाहण्यासाठी तसे मुंबईत लोक येतात, काही लाख लोक येतात, त्यात पुन्हा हे यांचे वेगळे, मराठ्यांचे वेगळे लाख लोक. त्यामुळे काय प्रश्न निर्माण होतील त्यावेळेला ते आजच सांगणं अवघड आहे. आता फडणवीसांनी त्याचा अंदाज घेतला असेल, त्यांचं ते वेगळे विचार करत असतील, शेवटी राज्याचा प्रश्न आहे. परंतु ते नेमकं काय करताय, त्यांची काय स्ट्रॅटेजी हे महाराष्ट्राला अजून कळलेलं नाही. खरंच त्यांनी जरांगे पाटलांना अडवायचं नाही, त्यांचं मन वळवायचं नाही असं काही ठरवलं आहे का, की येत आहेत तर येऊ द्या मुंबईत, अशी काही सरकारची भूमिका आहे का, ते अजून स्पष्ट झालेलं नाही. आता 10 दिवस उरले आहेत, पण ज्या पद्धतीने सरकारने म्हणजे फडणवीसांनी म्हणजे शांत तटस्थ राहण्याची भूमिका घेतलेली दिसते. गेल्या वेळेला एकनाथ शिंदे मराठा आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा मराठा आहेत, म्हणजे दोघेही मराठा नेते काहीच बोलायला तयार नाही, काहीच बोलायला तयार नाही. म्हणजे सध्या तरी बोलले नाहीत अजून. एवढं मोठं वादळ, जरांगे नावाचं वादळ अनेक जरांगेंना घेऊन येत आहे, पण दोन्ही मराठी बोलायला तयार नाही. यावेळेला एकनाथ शिंदे वेगळ्या मूडमध्ये आहेत आणि एकनाथ शिंदे यांनी मागे जरांगे मुंबईत यायला निघाले होते तेव्हा सांभाळलं होते बरीच परिस्थिती. म्हणजे जरांगेंना खूप त्यांना म्हणजे खूप लाड केले जरांगेंनी एकनाथ शिंदेने, पण यावेळेला शिंदे विशेष म्हणजे वेगळ्याच मूडमध्ये दिसत आहेत. त्यामुळे प्रश्न हा आहे की देवेंद्र फडणवीस एकटे पडत चालले आहेत का या विषयावर? मंत्रिमंडळाची काय बैठक आहे, सरकारची काय भूमिका आहे, हे लोक महाराष्ट्राला कळलं पाहिजे. तर जरांगे पाटलाचा वेगळाच आज हिंगोलीमध्ये होते ते जरांगे पाटील, त्यांनी म्हटलं हे किंवा दंगल घडवून आणणार असेल तर आम्ही तसं होऊ देणार नाही. त्यांचं म्हणणं आहे दंगलीचा डाव आहे सरकारचा, सरकार कशाला दंगल घडवून आणेल. पण जरांगे म्हणजे जरांगे आहेत शेवटी, त्यांचं एकदा बोलायला सुरुवात झाली की ते सर्व म्हणजे AK-47 सारखं सुरू असते सर्व ते.
म्हणजे सर एवढं गंभीर आरोप करणं म्हणजे आता अलीकडे काय झालं आहे, कोणीच कोणाला सिरियस घ्यायला तयार नाही. एखादा आंदोलक नेता जर एवढं दंगलीचा डाव वगैरे वगैरे भाषा करत असेल, पण आम्ही होऊ देणार नाही, आम्ही शांततेने येऊ, शांततेने बसू वगैरे असे जरांगे म्हणतात की आम्ही काय गडबड करणार नाही, पण आम्हाला जर हात लावला तुम्ही, एकालाही हात लावला तर आम्ही मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना फिरू देणार नाही राज्यात वगैरे वगैरे आतापासून इशारे देत आहेत जरांगे. तरी वेळेवर काय परिस्थिती काही सांगता येत नाही. त्यामुळे हे वादळ मुंबईत येऊ द्यायचं का? असंही होऊ शकते की सरकारची स्ट्रॅटेजी काही वेगळी असेल, कोणी व्यक्ती किंवा कोणी संघटना हायकोर्टात जाईल, कोर्टात जाईल आणि म्हणेल की साहेब हायकोर्टाला विनंती करेल की बाबा एवढे लोक येत आहेत, मुंबईचा काही गडबड होऊ शकते, त्यामुळे हे तर मुंबईतले आंदोलन जे आहे यांना रोखा. कोर्टात लोक जाऊ शकतात, पण अद्याप तरी कोणी गेलेलं नाही. पण जरांगे पाटील वारंवार शांततेची ग्वाही देत आहेत, आम्ही येऊ, शांततेत बसू. आतापर्यंत मराठ्यांनी एक 58 मोर्चे काढले, कुठे काही शांततेत काढले, आताही आम्ही शांततेत येऊ, आमचं आंदोलन. पण एक आहे, आम्ही मागण्या आरक्षण घेतल्याशिवाय परत जाणार नाही, हे जरांगे वारंवार सांगतायत आणि हे आंदोलन शेवटचं आहे हे ते सांगतायत. आता प्रश्न आहे की आरक्षण काढून देता येतं का, की देवेंद्र फडणवीस पुन्हा एखादं आश्वासन देणार आहे? म्हणजे एकूणच विषय असा गुंतागुंतीचा आहे, कॉम्प्लेक्स आहे. यातून ही परिस्थिती फडणवीस कशी सांभाळतात, कशी हाताळतात, सध्या तरी त्यांनी कोणाकडे चार्ज दिलेले दिसत नाही. म्हणजे किंवा जरांगेंना सांभाळा, शांत करा, एकनाथ शिंदेना सांगू शकले असते ते. तर 10 दिवस उरले आहेत, जरांगे नावाचा ॲटम बॉम्ब येतोय मुंबईकडे, निघालाय, स्कायलॅब आहे की ॲटम बॉम्ब आहे ते आता 29ला कळेल. पण जरांगे अगर जर बसले त्याच्यासोबत काय ते एकटे येणार नाही, ते हजारो लोक येणार आहेत, ते जर बसले तर एकट्याला उचलणार तुम्ही, वेगळीच परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि ती गणपती उत्सवात होते. गणेशोत्सव 10 दिवस चालतो.
त्यामुळे टेन्शन आहे. पण सामान्य लोकांनाही टेन्शन आहे. तर फडणवीस ते मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांना असणारच. पण नेमकं तेच फडणवीसांची काय रणनीती आहे? फडणवीसांनी राज्याला विश्वासात घेतलं पाहिजे, मुंबईला विश्वासात घेतलं पाहिजे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.